आज आपण या फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. अगदी परफेक्ट कटिंग कशी घ्यायची, परफेक्ट टक्स कसे घ्यायचे हे आज आपण बघणार आहोत. तर चला तर मग बघूयात कटिंग कशी करायची ते.
तर आज आपण या ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. ब्रायडल ब्लाऊज आहे, फोर टक्स ब्लाऊजचं शिवायचं आहे. पुढून गळा आहे व्ही शेप आणि पाठून गळा आहे पान गळा. पूर्ण उंची पंधरा आहे, पस्तीस अप्पर चेस्ट आहे, सदतीस फुल बस्ट आहे, कंबर अठ्ठावीस, साडेचौदा शोल्डर सतरा, आर्महोल राऊंड आहे म्हणजे मुंडा, बाही उंची दहा आहे, बाही रुंदी साडेदहा आहे आणि पुढचा गळा साडेसात आणि पाठीमागचा गळा बारा. बायसेप साडेबारा आहे, पॉईंट दहावर आहे आणि राऊंड तेरावर आहे. तर या मापाची कटिंग बघणार आहोत आपण आता. तर बघूयात कशी कटिंग करायची. सुरुवातीला आपण बाहीची कटिंग बघूयात. तर अपर चेस्ट आहे पस्तीस, पस्तीसचा चौथा भाग येतो पावणे नऊ. ही बाहीला घडी घ्यायची आहे, तिथून पाठीमागे दीड इंचावर शिलाई मार्जिन टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला उंची दहा आहे तर अकरावर खून करून घेतली, अजून थोड्या अंतरावर एक अकरावर खून करून घ्यायचे. दंडघेर साडेदहा आहे तर आपल्याला सव्वा पाचवर खून करायचे इथं आणि शिलाई मार्जिन द्यायचे दीड इंच. आता ही जी दीड इंचाची जी रेग आलेली आहे, अगोदर हा बॉक्स तयार करून घेऊया. आता एवढं कापड आपल्याला लागणार आहे दहा इंचाच्या बाहीसाठी किंवा मग या मापाच्या कटिंगसाठी. एक सरळ रेग ओढून घ्यायचे अशी, इथे उंचीच्या इथे दीड इंचावर एक खून करून घ्यायचे आणि तिथून पुढे आपल्याला आता राऊंड आहे सतरा, आर्महोल राऊंड सतरा आहे, त्याचे निम्मे होतात पावणे नऊ. तर पावणे नऊ कुठं बसतायत बघायचं आहे आपल्याला. इथं पावणे नऊ लावले, हा टेप सरळ आणि इथून असा असा राऊंडमध्ये आणायचं आहे या पद्धतीने. तर इथं येते कॅप हाईट, कॅप हाईट किती आली बघूया, साडेतीनवर आलेली. इथं सरळ रेग देऊन घ्यायचे पुढं आणि ही तिरपी रेग द्यायची. आता या तिरप्या रेगेवर आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे. या मध्यावर वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच अशी खून करून घ्यायचे आणि हा राऊंड आपल्याला आता असा घेऊन जायचा आहे या पद्धतीने. आणि मग हे शिलाई मार्जिंगला शिलाई मार्जिंग आणि फिटिंगला फिटिंग जोडून टाकायचे. तर हे मोजून दाखवते मी तुम्हाला मुंडा.
साडेआठला एक रेघ भरली, हा बरोबर आपल्याला कटिंगमध्ये येणार आहे. तर ही कटिंग करून घेऊयात अगोदर. इथे एक कट मारायचा आहे फिटिंगजवळ आणि मध्यावर एक. नंतर हे दोन पदर उचलून घ्यायचेत, बरोबर दोन आहेत का बघायचे आणि पुढचा भाग कट करायचा आहे मुंडा, अशा पद्धतीने. बाहीची कटिंग झाली. आता आपल्याला पाठीमागची कटिंग करून घ्यायचे. सॉरी, चौदा तयार पाहिजे तर पंधरावर घ्यायचे, चुकून पंधरा लिहून घेतले मी ते. तर पंधरावर अशी खून करून घ्यायचे. तिथून खाली आपल्याला साडेपाचवर एक खून करून घ्यायचे, कारण डीप नेक आहे आपला. इथे रेगा ओढून घ्यायचे दोन अशा. त्यानंतर इथे टाकायचे शोल्डर आणि इथे छातीचा चौथा भाग. तर आता शोल्डर टाकण्या अगोदर आपला गळा बघायचा आहे. तर गळा आहे आपला बारा इंच, बारा इंच गळा आहे. तर इथे गळ्याला रुंदी द्यायची तीन इंचावर. आणि शोल्डर, आता शोल्डर किती आहे तर अंगावरचं माप आहे साडे चौदा, त्याचं अर्ध येतं सव्वा सात. तर त्यातून आपल्याला बारा इंच गळ्यासाठी अडीच इंच कमी करायचे आहेत. तर शोल्डर आपली पावणे पाचवर येते, इथं सुद्धा पावणे पाचवर एक खून करून घ्यायचे आणि मग ही सरळ रेघ द्यायचे, तर थोडीशी तिरकस द्यायची आणि पुढच्या मुंड्यासाठी थोडीशी आतमध्ये तिरकस द्यायची अर्धा इंच. आता इथे टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. छाती आहे पस्तीस, पस्तीसचा चौथा भाग येतो पावणे नऊ. मी नेहमी तुम्हाला सांगत असते बॅक साईडची कटिंग आपली अप्पर चेस्टच्या मापाने कटिंग होते. आता आपण ही बॅक साईड कटिंग करतोय, तर पस्तीसचा चौथा भाग येतो पावणे नऊ. तर बारा इंच गळ्यासाठी आपल्याला अर्धा इंच मायनस करायचे असतात. तर सव्वा आठवर मी खून करून घेणार आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन देणार आहे. इथे कंबर टाकायचे आहे, कंबर आहे अठ्ठावीस, तर सातचा चौथा अठ्ठावीसचा चौथा भाग सात येतो. त्यानंतर एक इंच शिलाई टॉक्स द्यायचे आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर या खुणा अशा रेगा ओढून घ्यायच्या.
आता इथे आपल्याला मुंडा टाकायचा आहे. तर मुंडा याचा अर्धा करून घ्यायचा उंचीचा, टेप असा फोल्ड करून अर्ध्यावर खून करून घ्यायचे दोन्ही रेघांवर आणि आतल्या रेघेपासून तिरकस एक इंच आणि बाहेरच्या कोपऱ्यातून सुद्धा तिरकस एक इंच अशा पद्धतीने आखणी करून घ्यायचे. नंतर हा राऊंड आपला आतल्या मुंड्याचा असा राऊंड जाणार आहे आणि बाहेरच्या मुंड्याचा असा जाणार आहे. तर आपण बघूयात मोजून. आपला मुंडा भरला पाहिजे सतरा इंच, तर हा साडे सोळा भरलेला आहे, सॉरी साडेआठ भरलेला आहे. आणि आता पुढचा बघूयात, सव्वा नऊ, तर साडेआठ आणि नऊ, नऊ आठ सतरा, साडेसतरा आणि पावणे अठरा भरतोय. तर पुढचा भाग जेव्हा आपण कटिंग करणार आहोत तेव्हा अर्धा इंच स्लोप द्यायचा इथं, बरोबर. पुढच्या भागाला इथे नाही द्यायचा, पुढच्या भागाला स्लोप द्यायचा. कटिंगच्या वेळी मी तुम्हाला सांगते, म्हणजे बरोबर आपला पाव इंच लूज राहतो फक्त. आता त्यानंतर आपल्याला इथं पट्टी ठेवायची आहे शोल्डरची दोन इंच. तर दोन इंचासाठी आपल्याला पावणे दोन पावणे तीनवर खून करायचे, कारण पाऊण इंच शिलाई मार्जिन. आणि मग हा गळ्याचा बॉक्स असा तयार करून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये आपल्याला पानगळा असा टाकायचा आहे. तर हा ब्लाऊज आहे तो ब्रायडल ब्लाऊज शिवायचा आहे. हे बघा अशी डिझाईन असणार आहे ब्रायडलची, म्हणजे हे वर्क करून दिलेलं आहे कस्टमरनी, त्याच्यावर आपल्याला ही कटिंग ठेवून ब्लाऊज शिवायचं आहे. तर ही कटिंग आपली आता पाठीमागच्या साईडची झालेली आहे. पण डीप नेक असेल तेव्हा काय करायचं, ती महत्त्वाची टीप आहे ही, तर तुम्ही लक्ष देऊन बघा. अर्धा इंच गळ्याच्या साईडनी स्लोप द्यायचा आहे असा या पद्धतीने, आणि मग ही कटिंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला या साईडला टक्सच्या इथे फिटिंगपर्यंत आपल्याला टेप लावून मध्य काढून घ्यायचा आहे असा टेपनी, आणि इथे आपल्याला टक्स द्यायचे तीन इंच उंची, कारण गळा खूप खोल आहे इथं. या साईडला अर्धा इंच आणि या साईडला अर्धा इंच असा हा टक्स झाला. त्यानंतर काय करायचं आहे बघा, इकडे आपल्याला पाऊण इंचावर एक खून करून घ्यायचे फिटिंगच्या इकडे, आणि ही या टक्सला फिटिंगच्या साईडला जो टक्स आहे तिथे ती रेघ मिळवायची अशी. आता ही कटिंग करून घेऊयात अगोदर. आता दुसरं म्हणजे हा जो मुंडा असतो तो असा सरळ न न नेता असा खाली खाली उतरवायचा, म्हणजे काय होतं काखेमध्ये ब्लाऊज काचत नाही. मध्यावर एक कट मारून घ्यायचा आहे इथे पण आणि इथे फिटिंगला.
आता हेच कटिंग आपल्याला इथे ठेवून घ्यायचं आहे पुढच्या भागासाठी. शिलाई मार्जिन द्यायचं आहे अगोदर हुकाय पट्टीसाठी. इथं जेवढं आपल्याला शिलाई लागतं, शिलाईमध्ये जेवढं आपण घेणार आहोत हुकाय पट्टी जोडण्यासाठी तेवढी रेघ ओढून घ्यायची अगोदर आणि त्याच्या पुढे हा ब्लाऊज लावायचा आहे. आणि जसा आहे तसा आता आपला छापून घ्यायचा आहे. ही रेघ आपण मुंड्याची ओढलेली आहे ती सरळ ओढून घ्यायची आहे इथं, म्हणजे आपल्याला मुंडा समजतो. आणि आता हा ब्लाऊज पाठीमागचा भाग काढायचा आहे, याचं काम संपलं. त्यानंतर आता आपल्याला ही जी मुंड्याची रेघ ओढून घेतली ती अगोदर सरळ करून घ्यायची आहे आतमध्ये. नंतर हा मुंडा जो आहे तो आखून घ्यायचा आणि त्याच्या आतमध्ये अर्धा इंच अशा पद्धतीने. आणि मग आपल्याला याचा मध्य इथून आपल्याला एक इंच बाहेर आणि हा राऊंड आपला असा इकडे वर येणार आहे. पाठीमागचा आपण खालून कट केला, पुढच्या भागाचा मुंडा वर कट करायचा आहे. आणि इथं मी तुम्हाला म्हटलं होतं जास्त होतंय तर स्लोप द्यायचा. तर आता हा स्लोप कधी द्यायचा, कटोरी ब्लाऊजला द्यायचा. साध्या ब्लाऊजमध्ये आपण इथून जो टक्स देणार आहोत त्या टक्समध्ये ते पाऊण इंच आपल्याला घालवून टाकायचे, त्यामुळे इथे स्लोप द्यायचं नाही. आता आपल्याला गळा टाकायचा आहे. पुढचा गळा आहे साडेबारा सॉरी साडेसात. तर व्ही नेक आहे तिरकस असा मी माप घेतलेलं होतं, अंगावर माप घेतलं तेव्हा, तर इथं येते साडेसात इथं. तर इथे आपल्याला इथून पुढं अडीच इंच शिलाई मार्जिनच्या पुढे अडीच इंच खून करून घ्यायचे रुंदीसाठी आणि मग हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता व्ही नेक शेप कसा द्यायचा ते पण तुम्हाला दाखवते, व्यवस्थित बघा व्हिडिओ पूर्ण. आता व्ही नेकसाठी आपल्याला याचा अर्धा करून घ्यायचा आहे, इथं येतो. त्यानंतर आपल्याला असा डायरेक्ट पट्टीनी व्ही नेकचा शेप द्यायचा नाही कधीही, लक्षात घ्या, असा डायरेक्ट कधीही द्यायचा नाही, असा अर्धा करून घ्यायचा आणि मग अर्ध्यानंतर पुढे आपल्याला असा या पद्धतीने शेप द्यायचा व्ही नेकला.
अशा. तर ही कटिंग वरची झाली. आता खाली कसं करायचं बघा. राऊंड आपला बघून घ्यायचा आहे. राऊंड कितीवर आलेला आहे, साडे सॉरी तेरावर आलेला आहे. तर तेरा आपलं इथं फुल शोल्डर आहे, इथं डाऊन केलेली आहे आपली गळ्याच्या साईडला. तर इथून खाली तेरा बघायचे, इथं आले तेरा. आणि आपल्याला वरती पण शिलाई मार्जिन अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच असं मिळून चौदावर खून करून घ्यायचे. हा राऊंड असणार आहे. तर इथे आपल्याला रेघ ओढून घ्यायचे अशी. त्यानंतर या साईडनी एक इंच वर यायचं आहे आणि या रेघेवर आपल्याला तीन इंच अशी एक खून करून घ्यायची आणि हा राऊंड आपल्याला इथे असा द्यायचा आहे असा. आता इथे टक्स कशा तयार करायच्या बघा. त्या अगोदर आपल्याला पॉईंट काढून घ्यायचा आहे. पॉईंट येतोय आपला दहावर, मी अंगावर माप घेतलेला आहे त्यामुळे दहावर पॉईंट आलेला आहे. तर साडेदहावर खून करते आणि इथे पॉईंटवर बरोबर आपल्याला बस्टचा चौथा भाग टाकायचा आहे. तर बस्ट किती आली, बस्ट आहे सदतीस, सदतीस म्हणजे सव्वा नऊ. तर या रेघेच्या पुढे मी सव्वा नऊ लावते, इथं येणार आहे आणि त्यापुढे आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे असं. म्हणजे या रेघा ही जी खूण आहे ती आपली अशी तिरकी जाणार आहे आणि इथून सुद्धा ही अशी बघा पाठीमागच्या भागाची रेघ इथून गेलेले, आपल्याला इथे टक्स मारायचे आहेत. बस्ट ही मोठी असते, पाठीमागचा भाग प्लेन असा चपटा असतो. तर आता त्यासाठी आता इथे आपल्याला बस्टचा दहावा भाग टाकायचा आहे पॉईंटसाठी. बस्ट आहे सदतीसचा दहावा भाग येतो तीन पॉईंट सात म्हणजे पावणे चारपर्यंत येतं. आणि इथून खाली आपल्याला अडीच घेऊया, म्हणजे हा जो पॉईंट आलाय त्याच्या खाली अर्धा पाऊण इंच हा टक्स द्यायचा आहे. इथं द्यायची आहे सरळ रेघ अशी उभी. बघा बऱ्याच कमेंट येतात मला की फोर टक्स ब्लाऊजला क टक्स कसे डिवाइड करायचे समजत नाही. तर त्यासाठी आता आपल्याला इथे कंबर मोजून घ्यायची आहे. अप्परची कंबर म्हणजे लोअर बस्ट जी असते आपण क्रॉसपट्टी जोडतो. आता ही क्रॉसपट्टी जोडलेली आहे तर ही कंबर आहे आणि इथं लोअर बस्ट असते. तर हे माप बघायचं आहे. तर कमरेपेक्षा पाव इंच थोडं जास्त, तर आपली कंबर पंचवीस आहे, तर सॉरी अठ्ठावीस आहे, तर आपल्याला एकोणतीस, एकोणतीसचा चौथा भाग किती येतो तर सव्वा सात, तर सव्वा सात तर इथं किती आले बघायचं आहे, चार इंच आलेलं आहे. हे चार इंच इथं लावायचे आणि सव्वा सात कुठे आले बघायचं.
आणि इथून पुढचा हा टक्स असणार आहे अडीच इंच. तर आपण इथं किमान एक इंचाचा तरी टक्स द्यायचा आहे. इकडे एक इंच आणि या साईडला एक इंच असा हा टक्स मधला द्यायचा आहे, मेन टक्स या पद्धतीने. त्यानंतर याच्यावरती आपल्याला अर्धा इंच अशी एक रेघ ओढून घ्यायची आणि या रेघेवर आपल्याला आता दुसरे टक्स द्यायचे. तर कसे द्यायचे, मेन टक्सपासून दीड इंचावर खून करून घ्यायचे या रेघेवर आणि या साईडला सुद्धा मेन टक्सच्या टोकापासून दीड इंचावर हा टक्स. आता हा जो टक्स आहे तो जेमतेम अर्धा इंचाचा द्यायचा, म्हणजे या साईडला पाव इंच आणि या साईडला पाव इंच. काच बटनच्या पाठी बाजूचा सांगते टक्स, किंचित पाव इंचाचा द्यायचा. आणि हा जो टक्स आहे तो किती द्यायचा बघा, जे आपण हे पाऊण इंच कट केलेलं असतं बरोबर, पाठीमागच्या भागाला जे फिटिंगच्या इथं आपण हे पाऊण इंच कट केलं तर ते टक्स मारल्यानंतर आपल्याला हे सरळ यावं म्हणून हे कट केलेलं असतं. तर ही उंची वाढू नये म्हणून आपण कटोरी ब्लाऊजला असं तिरकस कट करतो, तर इथं तिरकस न कट करता या टक्समध्ये घालवायचं. तर किमान आपल्याला एक इंचाचा टक्स इथं द्यायचा आहे, हा दोन इंचाचा, हा एक इंचाचा, हा अर्धा इंचाचाच. आणि सर्वात महत्त्वाचा टक्स आपला कुठला असतो मुंड्यामधला, तो कसा द्यायचा बघा इथे. आता इथून आपल्याला या टक्सपासून दोन इंच असं तिरकस यायचं आहे आणि तिथे खून करून घ्यायचे. हे दीड दीड इंच अंतर दिलं, हे दोन इंचाचं दिलं. आता हा जो आपला पुढच्या भागाचा मुंडा या कोपऱ्यातून गेलाय तर अर्धा इंच बाहेर अशी पट्टी ठेवायची आणि इथं या पॉइंटला असं. आता हा टक्स कसा तयार करायचा बघा, जो आपण मुंडा मोजून घेतलाय पाठीमागचा, आपल्याला सतरा पाहिजे, सतरा पाहिजे तर सतराचे साडेआठ बरोबर निम्मे भरले, पण हा पुढचा मुंडा किती भरतोय बघा, साडेआठ भरतोय का नऊ भरतोय, तर इथं आपला अर्धा इंच जास्त येतोय, तर तो अर्धा इंच इथे टक्समध्ये घालवायचा असा, आणि हा टक्स आपला इथे जाणार आहे. या पद्धतीने हे असे फोर टक्स टाकायचे आहेत. आणि कटिंग करते वेळी सुद्धा बरोबर हा राऊंड कट करून घ्यायचा नाही, जरा बाहेरून कट करायचा. टक्स मारल्यानंतर आपल्याला व्यवस्थित राऊंडमध्ये मुंडा कट करायचा आहे. तर हे कटिंग आता करून घेऊया, त्यानंतर आपण क्रॉस पट्टी कशी काढायची ते बघूयात. आता हा टक्स असा मिटवून घ्यायचा या पद्धतीने.
आणि मग हा राऊंड असा <coughs> कट करायचा आहे, असा थोडासा बाहेर येतो. तर इथे सुद्धा टक्स हा मिटवायचा आणि जशी रेग गेली तसंच कट करायचं आहे. तर या पद्धतीने आता इथे कट मारून घेऊया आपण. ही झाली पुढच्या भागाची कटिंग. गळानंतर कट करणार आहोत आपण. आता क्रॉस पट्टी कशी काढायची बघा. हा पाठीमागचा भाग आहे, त्यावर हा ठेवायचा आहे पुढचा भाग. इथे आपण टक्स बंद करायचे अगोदर आणि हे हातात पकडून इथे लावायचं. हा थोडासा क्रॉस करून घ्यायचा आहे. हा टक्स बंद करायचा आणि मग इथे आपल्याला बरोबर या फिटिंगच्या जागेवर लावायचं आहे. मुंड्याला मुंडा लावून घेतलाय मी बरोबर. इथं पकडायचं आहे टक्स धरून आणि इथे खून करून घ्यायची किती उंची आली ती, आणि ही उंची बघून घ्यायची आहे टेपनी. तर ही भरते पावणे दोन इंच. तर पावणे दोन इंचमध्ये पाऊण इंच आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे आणि तशी आपल्याला क्रॉस क्रॉसपट्टी काढायची आहे. कंबर आहे अठ्ठावीसचा चौथा भाग सात येतो, त्यामध्ये आपल्याला अडीच इंच प्लस करायचे आहेत. आता इथे टाकायचे उंची आपल्याला पावणे दोन, पावणे दोन इथं आले आणि इथं पावणे दोन. त्यामध्ये आता आपल्याला शिलाई मार्जिन पण पाहिजे पाऊण इंच, तर इथं येणार आहे, इकडे पण शिलाई मार्जिन पाऊण इंच इथं आलं. आणि मग ही आपली क्रॉसपट्टी अशी सरळ रेघ ओढून द्यायचे. त्यानंतर अडीच इंच आपल्याला तीन इंच आतमध्ये जायचं आहे आणि इथे अर्धा इंच खाली यायचं असं. आणि मग आपल्याला इथून इथं असं फक्त हे कट करताना काय करायचं आपल्याला, गोलाकारमध्ये कट करायचं आहे. असं गोलाकारमध्ये कट करायचं आहे. अशी झाली ही क्रॉस पट्टीची पण कटिंग. ही बाही.